दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
माया घरचा बाई बाजारात गेला, माया घरचा बाई बाजारात गेला, सारा दिवस झाला तरी घरी नाही आला, सारा दिवस झाला तरी घरी नाही आला. मले वाटलं डोलत येते काय व, मले वाटलं डोलत येते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
भाजी केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
माया घरचा बाई शाळेत गेला, माया घरचा बाई शाळेत गेला.
कोणतेही स्काउट आणि गाईड जर त्यांचं जेवण राहिलेलं असेल तर आता हा शेवटचा कॉल आहे, त्यांनी जेवण करून घ्यायचं. यानंतर मेस बंद होणार आहे. शेवटचा कॉल आहे आता.
मले वाटलं मास्तर होते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
माया घरचा बाई बँकेत गेला, माया घरचा बाई बँकेत गेला, रातचे 12 वाजले तरी घरी नाही आला, रातचे 12 वाजले तरी घरी नाही आला. मले वाटलं मॅनेजर होते काय व, मले वाटलं मॅनेजर होते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
भाजी केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
माया घरचा बाई भजनात गेला, माया घरचा बाई भजनात गेला, दिवस झाला तरी घरी नाही आला, रात दिवस झाला तरी घरी नाही आला. मले वाटलं तुकाराम होते काय व, मले वाटलं तुकाराम होते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
भाजी केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
माया घरचा बाई पंढरीला गेला, माया घरचा बाई पंढरीला गेला, एक महिना झाला तरी घरी नाही आला, एक महिना झाला तरी घरी नाही आला. मले वाटलं चंद्रभागेत वाहून गेला काय हो, मले वाटलं चंद्रभागेत वाहून गेला काय हो. अव माय खाऊन पाय व, अव माय खाऊन तरी पाय व.
भाजी केली उडदाची दाय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय.